मराठा आरक्षणासाठी लाखो मराठा आंदोलनामध्ये उतरले. या आंदोलनामागे इतर कुणाचा हात असता तर एकही मराठ्याला आपण प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो, अशी ठाम भूमिका Manoj Jarange patil यांनी मांडली. झी चोवीस तासला दिलेल्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये ते बोलत होते. आंदोलनात इतर नेत्याचा हात असता तर ते धिंगाणा घालून मोकळे झाले असते, असंही जरांगेंनी सांगितले. आपल्याला आरक्षण हवंय, राजकारण करायचं नाही, असं जरांगेंनी सांगितलं. तसंच मराठा आंदोलनामागे कोण आहे हे शोधण्याचा आटोकाट प्रयत्न झाला. sharad pawar, uddhav thackeray, Eknath Shinde, Rahul Gandhi ते पार फडणवीसांचंही नाव मराठा आंदोलनाशी जोडलं गेल्याचं जरांगेंनी सांगितलंय.
ते म्हणतात की तुमच्या मागे कुठेतरी ताकद आहे, तुम्हाला रसद पुरवली जाते. त्यातही विशेष करून ते नाव घेतलं की sharad pawar पक्ष, शरद शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुम्हाला रसद पुरवली जाते, असा आरोप तुमच्यावरती वारंवार होतो.
त्या माणसाला मी सत्य सांगतो, आजीच्या दिवसातला मी कधीच बोललो नाही. ते हल्ला झाला, आमच्या मायमावल्या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. sharad pawar साहेबापासून, ठाकरे साहेबांपासून सगळ्या पक्षाचे लोक, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, सगळ्यांचे लोक लोकांना तांबर एक घोट पाजायसाठी का होईना आले, आधार द्यायला आले, पाटणं हात फिरायला आले. बारीक बारीक लेकरं रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. ती माणुसकी होती, माणुसकी. हे जर आंदोलन कोणाच्या म्हणण्यावर असतं ना, मी माझ्या मराठ्याला एक बी प्रमाणपत्र देऊ शकलो नसतो. आणि इतक्या दिवस हा टेम्पो करोडाचा असाच कधीच चालू शकत नाही, कधीच चालू शकत नाही. आणि दुसरे असते ना, धिंगाणा घालून मोकळे झाले असते आत्तापर्यंत. दोन जिवंत उदाहरण देतो. वाशीतून माझे पोरं ते अधिसूचना घेतली, वापस आले शांततेत. नेत्याच हात असताना जागेवर दंगली केल्या असत्या. आत्ता जी आर काढला, काढल्याच्या नंतर सुद्धा म्हणले असते सरकार असतं दुसरं पाठीमागून असते, म्हणले असते उलटेले गोंधळ घाला, आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, यांनी सगळं शोधलंय, शोधलंय म्हणतो आम्ही तुम्हाला. आमच्या मागं sharad pawar आहेत का, ajit pawar आहेत का, शिंदे साहेब आहेत का, uddhav thackeray आहेत का, परत ते नाना पटोले साहेब किंवा काँग्रेस राहुल गांधी आहेत का, परत एकनाथ शिंदे साहेब आहेत का, असे सगळे शोधले यांनी. यांना कुणीच दिसलं नाही. एकदा तर म्हणले मी आम्ही sharad pawarचेच लोक आहेत, एकदा म्हणले नाही काँग्रेसचे आहेत, एकदा म्हणले नाही कोणाचेच नाही, ते ते शेतकरी ते शेट्टींचे असतील, नाही नाही म्हणले ते बी नाही, म्हणले आता हे ना उद्धव ठाकरेंचे आहेत, ते नाही सापडलं, म्हणले नाही हे Raj Thackerayचे आहेत, ते नाही सापडले यांना, म्हणले नाना पटोलेचे दिसतात बहुतेक, ते नाही सापडले यांना. नंतर म्हणले अर तर आपल्या सगळ्याच्या डोक्याच्या बाहेरचं आहे, एकनाथ शिंदे साहेबाचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबाचं नाही सापडलं, आता म्हणतात फडणवीस साहेबाचे आहेत. यांचं थोबाड हाणले पाहिजे चपलानी.